शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी cherry, birdcherry असं या झाडाचं नाव आहे. तर हे अतिशय फायदेशीर असे झाड आहे, ज्याचा उपयोग जे पोल्ट्री फार्मवाले आहेत किंवा ज्यांचे घर रस्त्याच्या कडेला आहे, धूळ येऊ नये किंवा लवकरात लवकर त्याची वाढ व्हावं झाडाची, अशी झाड चेरीचं झाड आहे. या ठिकाणी हे बघा, अतिशय दाट आणि भरपूर वाढ होणारं झाड आहे. लवकरात लवकर उंची गाठणारं हे झाड आहे. तर या झाडाची निर्मिती कशा पद्धतीने केली जाणार cherry त्याच्या बियांपासून, याला birdcherry का म्हणलं जातं तर पक्ष्यांच्या अतिशय आवडीचं हे फळ आहे. पक्षी अतिशय आवडीने ह्याला खातात आणि हे शेतकऱ्यांच्या सुद्धा फायद्याचं आहे. पोल्ट्री धारकांना जे कोंबड्यांच्या शेडसाठी जी सावली लागणार असते अशासाठी जरी ह्याची लागवड केली शेडच्या साईडून तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. मी जे कशा पद्धतीने बनवलं जाणार आहे मी आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, या चेरीच्या बिया आहेत, फळं आहेत त्याची, अतिशय सुंदर अशी फळं आहेत म्हणून आणि एकदम अशी गोड आहेत खायला, म्हणून हे पक्ष्यांच्या जास्त आवडीचं फळ आहे आणि म्हणून त्याला birdcherry मी मगाशी नाव सांगितलं तुम्हाला. तर हे कशा पद्धतीनं बनवता येईल आपल्याला नर्सरीवाल्यांना सुद्धा ही माहिती फार महत्त्वाची राहणार आहे, कारण हे ब पावसाळ्यात खाली पडल्यानंतरच ते उगवते, पण ते नंतर टिकत नाही. तर ते प्रॉपर नर्सरीवाल्यांना बनवण्यासाठी काय करावं लागेल, ही अशी सोपी पद्धत, अतिशय सोपी पद्धत मी या ठिकाणी सांगणार आहे. या चेरीची फळं आपण घेणार आहे आणि असं घमेल्यामध्ये थोडंसं पाणी आपण घेतलंय, या पाण्यामध्ये आपण ही फळं टाकायचेत आणि अशी एकदम ब फोडून त्याच्या आतमध्ये बी आहेत बघा, अशा ह्या एकदम छोट्याशा असं एक गरा गऱ्याचा कसा प्रकार असतो अशा पद्धतीनं हा बी आहे त्याच्यामध्ये पूर्ण चुरायचं ह्याला असं, ह्याच्यातून पूर्ण बी बाहेर पडतंय. आता हे बी वाळवण्याची वगैरे काय प्रक्रिया करता येत करणं शक्य नाही, कारण बी एवढं लहान आहे, मातीसारखं बी आहे.
हे बघा, अतिशय लहान बी असल्यामुळे ह्याला सुकवता येणार नाही किंवा सुकवल्यानंतर गोळा करता येणार नाही, कारण ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे असं एकदम घट्ट तयार होतंय ते. तर हे पूर्ण आपण असं त्याला पाणी हे करून तुम्ही ज्या बेडवर तुम्ही लावणार आहे त्या बेडवर ड्रीप पाहिजे, शावरनी वगैरे पाणी देता येणार नाही, तर धुवून जाणार आहे शावरच्या पाण्याने किंवा पाट पाण्याने धुवून जाणार आहे. तर ज्या ठिकाणी ड्रीप तुम्ही हातरलेली आहे त्या ड्रीपच्या पॉईंट जिथं असतील त्या लाईनवर असं तुम्ही पाणी ओतत चला. हे बघा, जिथं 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 ड्रीप आहे अशा ठिकाणी हे पाणी ओतायचे आपल्याला. बी ऑटोमॅटिक संपूर्ण जमिनीवर पसरणार आहे त्याचे. आणि याच्यानंतर याच्यावर माती टाकायची आवश्यकता नाही. माती न टाकता शेडनेटने कसं झाकता येईल, एक फुटाच्या उंचीवरून, एक फूट उंची पाहिजे शेडनेटची वरची, ते एक फुटाच्या उंचीवरून कसं त्याला झाकता येईल एवढं केलं पाहिजे. आणि हळूहळू पा ड्रीप चालू केली का हे ऑटोमॅटिक भिजणार आहे सगळं. भिजल्यानंतर cherry उगवायला सुरुवात होणार आहे. आणि दोन ते तीन इंचाची रोपे उपटून लावण्यासाठी योग्य असतात. जास्त मोठी झाली तर ती जगली जाणार नाहीत किंवा टिकणार नाहीत. अशा पद्धतीनं cherryची क्वांटिटी नर्सरीवाल्यांना भरपूर मिळू शकते आणि शेतकऱ्यांना तिथून रोपं उपलब्ध करून दिली जाऊ शकतात. धन्यवाद.